nirbhid swarajya T V, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा लोकनिबंधक सहकारी संस्थेकडे प्राप्त झालेल्या तक्रारीनुसार सहाय्यक निबंधक यांच्या पथकाकडून मोताळा तालुक्याच्या जयपूर येथील अवैध सावकार संदीप विनायकराव देशमुख यांच्या घरी छापा टाकण्यात आला. यावेळी घराची झाडाझडती घेतली असता घरातून विविध व्यक्तींनी स्वाक्षरी केलेले कोरे स्टॅम्प पेपर, वेगवेगळ्या व्यक्तींचे आणि बँकेचे कोरे एकसष्ट धनादेश, पाच मोबाईल फोन, नोंदी ठेवल्या जात असल्याच्या वह्या, त्याचबरोबर इतर महत्त्वाचे संशयास्पद दस्तऐवज आढळून आले आहेत. हे संपूर्ण दस्तऐवज पथकाने जप्त केले आहेत. या पथकामध्ये उपनिबंधक विभागातील अधिकारी, कर्मचारी, पोलीस कर्मचारी सहभागी होते. या कारवाईमुळे अवैध सावकारांचे धाबे चांगलेच दणाणले असून जिल्हाभरात एकच खळबळ उडाली आहे. पुढील कारवाई सुरू आहे.
जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था बुलढाणा या कार्यालयामध्ये अवैध सावकार संदीप विनायकराव देशमुख, राहणार जयपूर, तालुका मोताळा, जिल्हा बुलढाणा यांच्याबाबत अवैध सावकारीच्या अनुषंगाने तक्रार प्राप्त झाली होती. त्यानुसार सहकार विभाग, महसूल विभाग व पोलीस विभाग यांच्या संयुक्त पथकाने आज त्यांच्या घरी धाड टाकली असता विविध बँकांचे एकसष्ट धनादेश, एक कोरा मुद्रांक, एक करारनामा, एक आर्थिक नोंदी असलेली नोटबुक आणि पाच मोबाईल जप्त करण्यात आलेले आहेत. सदर बाबतीत महाराष्ट्र सहकारी संस्था अधिनियम दोन हजार चौदा अंतर्गत पुढील कारवाई करण्यात येईल. सदर कारवाई ही माननीय जिल्हाधिकारी, माननीय जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या मार्गदर्शनामध्ये तालुका सहाय्यक निबंधक श्री गजानन आमले यांच्या पथकाने पार पाडलेली आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.